नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, सरकार कांदा निर्यात बंदीविषयी काही ठोस पाऊल उचलत तर नाही आहे, मात्र कांदा उत्पादक शेतकऱ्यांना भ्रमित करण्याच्या वेगवेगळ्या योजना ह्या सरकारमार्फत मित्रांनो आखल्या जात आहेत. मित्रांनो, मागच्या दोन ते तीन दिवसांपासून तुम्ही माध्यमांवर एक जाहिरात किंवा मित्रांनो एक बातमी तुम्ही बघितली असेल की सरकार नव्याण्णव हजार मेट्रिक टन कांद्याची आयात नि माफ करा मित्रांनो निर्यात ही करणार आहे. मात्र या बातमीला मात्र ही मित्रांनो ही बातमी पूर्ण पूर्ण तथ्य ही नाही. ही नव्याण्णव हजार मेट्रिक टन जो कांदा आहे मित्रांनो हा मागच्या दोन ते तीन महिन्यात सरकारने वेगळ्या वेगळ्या टप्प्यामध्ये आपल्या मित्र राष्ट्रांना निर्यात केला गेला आहे आणि या सर्वांची गोळाबेरीज करून पुन्हा मित्रांनो सरकार ही जाहिरात देत आहे. आता मित्रांनो अशा खोट्या जाहिराती आणि मित्रांनो बातम्या देण्यामागं सरकारचा नेमका उद्देश काय आहे? तर मित्रांनो सध्या जो कांदा उत्पादक शेतकरी आहे याचा मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात सरकारवर रोष आहे, कारण यावर्षी कांद्याचं उत्पादन कमी आहे. कांद्याला मित्रांनो जो उत्पादन खर्च आहे हा जास्त आहे आणि कांद्याचं उत्पादन घटूनही शेतकऱ्यांना अपेक्षित बाजारभाव हा कांदा निर्यात बंदीमुळे भेटत नाही आहे आणि याच्यात शेतकऱ्यांचं जे आर्थिक गणित आहे हे मित्रांनो मोठ्या प्रमाणात बिघडलं आहे. यामुळे याचा रोष कुठेतरी शेतकऱ्यांचा सरकारवर आहे आणि या आणि हा रोष पाहूनच कुठेतरी शेतकऱ्यांचा रोष कमी करण्यासाठी ही मित्रांनो खोटी बातमी प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि सत्ताधारी पक्षाचे नेतेही या बातमीला दुजोरा देत आहेत आणि आणि मित्रांनो याच्यामध्ये सरकारचं गुणगान गात आहेत आणि सरकारला शेतकऱ्यांची किती काळजी आहे हे मित्रांनो याच्यामधून दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे. मात्र मी सांगितल्याप्रमाणे हा जो कांदा निर्यात केला गेला आहे मित्रांनो हा सुरुवातीलाच केला गेलेला आहे आणि मागच्या दोन ते तीन महिन्यापासून हे प्रोसेस चालू आहे. सध्या कुठल्याच नवीन कांद्याला फक्त मित्रांनो गुजरातच्या पांढऱ्या कांद्याला आता नवीन मध्ये दोन हजार मेट्रिक टन कांद्याला निर्यातीची परवानगी भेटली आहे. मात्र मित्रांनो जी ही नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांद्याची जी बातमी आहे ही मित्रांनो पूर्णच्या पूर्ण चुकीची आहे. ही जुनी बातमी नव्याने प्रसिद्ध केल्या जात आहे, म्हणून याच्यावर मित्रांनो कुठलाही कोणत्याही शेतकऱ्यांनी विश्वास ठेवू नका आणि तुमच्या हिशोबाने तुमच्या कांद्याचं नियोजन करा आणि तुम्हाला कांदा विकायचा आहे की ठेवायचा आहे हे मित्रांनो तुम्हाला तुमचं ठरवायचं आहे. तर मित्रांनो कशी वाटली माहिती आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपला व्हिडिओ.